असं वाटायचं आपला पण कधीतरी यावा, पण फायनली आपला पण आला. सो गाईज, आत्ता जस्ट झोप झाली एक माझी. ॲक्च्युली पुण्यात आहे आणि पुणेकर झाल्यासारखं फील येते आता, कारण की पुणेकर माणसं सगळी दुपारची झोपतात निवांत. आणि आमच्या मॅडम इकडे बघा काहीतरी कोर्सचं काम करतात. काय करताय हो तुम्ही? का फुकट आपलं लॅपटॉप पुढ्यात घेऊन बसलाय, शायनिंग मारताय माझ्यासमोर.
कशाला हँगिंग मोरू?
हां, तुम्ही पण झोपून आत्ताच उठलाय मगाशी. <laughs> नाटक ड्राय
पुणेकर झाले मी आता.
टाईम आहे अजून तुम्हाला पुणेकर व्हायला. बरं मी काय म्हणतो ऐका की जरा, छोटीशी आणि छोटीशी कॉफी ठेवता का?
नाही नाही, आता झोपते.
<laughs> माझी झुंजरी उतरत नाही आहे.
चहा ठेवू का चहा?
चहा नको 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 यू.
कडक चहाने उलट असं एकदम फ्रेश.
चहानं डायबिटीज होतो, <laughs> कॉफीने नाही होत.
आणि कॉफीने
एकच कप ठेवा मस्तपैकी, ठीक आहे. अशी मस्त झणझणीत माझी C N S system directly on झाली पाहिजे, कळलं का? आणि माझी झोप पूर्ण उडाली पाहिजे. बाप रे, एक मिनटात मागे हातात काय लपून आणलं हो, खरं सांगा.
कुरकुरे आहेत ते कालचे.
कुठला कप आहे माझा?
हा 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 इकडे.
हा म्हणजे कुठली साईड? हा एवढा भरून.
हम्म.
ओ फायनली कॉफी दिसते तर छान, घट्ट आहे ना, पाणी नाही ना टाकलं? <laughs> काय लपवलं तिकडं?
कालचे कुरकुरे कुरकुरे नाही मिळणार.
काय आहे कालचे बघू द्या. <laughs> मला नकोच आहे, मी असं कॉम्बिनेशन काय पण खात नाही, ॲसिडिटी होईल त्याच्यानं. हे घ्या ठेवा. मॅडम कॉफी एक नंबर झाली होती का? एकदम झकास बोले तर एकदम माझी सी एन एस सिस्टीम एकदम ॲक्टिव्ह झाली आता.
हा ते संपले आता कॉफी.
संपले पैसे पण संपले, बस.
उद्या घेऊन ये.
नको नको, पैसे पण संपले.
थोडासा आता दूध आहे ना, सवय लागेल.
नको, मला सवय करून नाही घ्यायची कॉफीची, कधीतरी ठीक आहे.
एकदाच आपण दिवसात ना एकदाच पितो, सकाळी कुठे पितो?
नको पण नाही, मला नाहीच आवडत. कधीतरी ठीक आहे, पंधरा दिवसातून एक महिन्यातून असं कधीतरी ठीक आहे.
बघा आता उद्या उद्या याच टायमाला तलप येईल.
रोज रोज काय, मी काय ॲडिक्टेड पर्सन आहे? नको.
ॲडिक्टेड असं नाही, पण प्यायची थोडंसं फ्रेश वाटतं.
असा पण मी फ्रेशच आहे एकदम बचपन से. सो वाईज फायनली आपला ॲडसेन्स अकाउंट आलाय यूट्यूबचं ॲडसेन्स अकाउंट नंबर. इथे सही करू का?
हम्म.
येस गाईज, फायनली आपला आता पेमेंट येणार, आपल्याला Google Adsense आलेला आहे. सो आपल्याला हे आता रिमूव्ह करायचे आहे. I am so so happy. मी आजच संध्याकाळी आहे ना माझं कामावरून गुगलला यूट्यूबला सर्च करणार होतो की ॲडसेन्स अकाउंट नंबर कधी येतो आणि त्याच्यासाठी प्रोसेस काय आहे, पण मला नव्हतं माहिती येईल म्हणून. आणि फायनली आपला ॲडसेन्स अकाउंट नंबर आलेला आहे. येस, इथून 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 असा असा. मॅडम इकडे काय तुम्ही गँग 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 करताय? ओ my God, काहीतरी नवीन नवीन दिसतंय. टोमॅटो लय बारीक टाकलाय. टोमॅटो काय एवढे छोटे छोटे कापलाय? गावाचं जेवण आहे की काय आहे आज?
आज paneer masala.
Oh my God, paneer masala, butter masala की?
हा बटर मसाला, बटर पण आहे आपल्याकडे.
हा काय मॅडम हे घ्या.
हे चवळी नको, मला नाही आवडत चवळी.
ए छोटी चवळी एक नंबर, आणि काळा वाटाणा तुमच्यासारखा आहे.
मटकी आणा, मटकी मटकी.
हा ए नको,
ए मला नको होते काळे वाटाणे, मी नाही खात.
अरे हे लय भारी लागतं सिरियसली, एकदा खाऊन तर बघा. मी बनवतो उसळ.
खायला नाही आवडत तर माझ्याकडे.
हा पाराय आणतो की मी.
आपल्याला उद्या टोमॅटो आणि लसूण आणायची.
काय आणायची?
टोमॅटो आणि लसूण
नको, आता पैसे संपले.
खायला लागते ना.
नको, आपण तेल मीठ चटणीशी खाऊ.
हा मग करते उद्या तेल मीठ चटणीच करते.
हा मी खाईन. काय जेवायला? हो हो, भाकरी मस्त गरमागरम. काय आहे, झाली का पनीरची भाजी? ओ my God, काय आहे? पनीर बटर मसाला की?
बटर पनीर.
हा
हा butter paneer.
Butter paneer, oh my God. आणि इकडं काय आहे?
डाळ.
आ भाजी.
आज काही तुम्हाला आठवण नसेल पाण्या पिण्याची, घेऊनच बसलाय.
अरे मी विसरलो. हा मी इकडे <laughs> गाईज मी इकडे ॲडसेन्स I D घेऊनच बसलोय.
घेऊन जातोय ना, चपाती पण संपत नाहीये.
सो गाईज आता वाजलेत रात्रीचे साडेबारा. जस्ट माझं काम संपलंय आणि हे जे आपलं गुगल ॲडसेन्सचा पिन आलाय तो आता ओपन करायचा आहे आणि ती प्रोसेस थोडीशी बाकी आहे पेमेंटसाठी. सो ती आपल्याला प्रोसेस फॉलो करायची आहे म्हणून मी यूट्यूबला पहिल्यांदा व्हिडिओ बघितली. सो एक सापडले मला त्याची प्रोसेस. सो बघूया आपण आता पिन आलाय आणि त्याची प्रोसेस पण होप सो ह्याच्यामध्ये आतमध्ये असेल. सो आपण हा एनव्हलप आता फोडणार आहे. मी आत्तापर्यंत म्हणजे लोकांच्या व्हिडिओमध्ये बघितले होते लोक कसे ओपन करतात, आणि आज जेव्हा स्वतःच आलाय आनंद असा ढगात आहे, फुल हवेत आहे आज मी. आतापर्यंत लोकांचंच बघत होतो, लोक कशी ओपन करतात, लोकांचा गुगल ॲडसेन्स येतं, असं वाटायचं आपला पण कधीतरी यावा, पण फायनली आपला पण आला.
येस अनु, पन्नास हजाराचा बंडल आहे यार.
हम्म. एवढा चपटा.
पिन नको दाखवू, नाही तर कोणतरी कॉपी करेल आपलं. आपल्या आधीच पैसे कोणतरी घेऊन जाईल आपले. हा.